स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जतचे सुपुत्र आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कलाकार पराग बोरसे यांच्या वायब्रन्सी या कलाकृतीला अमेरिकेतील प्रसिद्ध Pastel Journal मासिकच्या समर 2025 आवृत्तीच्या बॅक कव्हरवर मानाचं स्थान मिळालंय. ग्रामीण महाराष्ट्रातील मेंढपाळ शेतकऱ्याचं सजीव पोर्ट्रेट सॉफ्ट पेस्टलमध्ये साकारलेल्या या चित्रात लाल पार्श्वभूमीमुळे भारतीय ऊर्जा आणि आत्मसन्मान प्रतीत होतो. डकोटा पेस्टल्स या आघाडीच्या अमेरिकन कंपनीनं देखील या चित्राला आपल्या जाहिरातीत स्थान दिलंय. या क्षणांमुळे कलाप्रवास अधिक प्रेरणादायी होतो, असं बोरसे यांनी सांगितलं. सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे माजी विद्यार्थी असलेल्या बोरसे यांनी भारतीय जीवनाचं जिवंत चित्रण करून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अनेक पुरस्कार मिळवलेत. त्यांच्या या यशामुळे भारतीय कलेचा जागतिक प्रभाव अधिक गडद झाला असून कर्जतच्या शिरपेचात अभिमानाचा तुरा खोवला गेलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.